सीताला बघा केळीवाले बाबा, चला लवकर. केळीवाले बाबा की जय, केळीवाले बाबा की जय हो. अरे यार बस की खाली, पाय पड बाबाच्या.
ए, अरे बस की खाली. आयला पबजी खेळून येत झाले, बस खाली. पबजी खेळतोय.
बसा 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 शिस्त्यांनो, बसा बसा खाली. तुम्ही बाबा पशी आलाय, सगळी कामं तुमची व्यवस्थित होत्याल. काय तुमचा प्रश्न आहे सांगा.
बाबा त्या पोराला पबजीत यायला यायला लागले, बघायचं जरा तुम्ही.
अहो, आणखी पण खेळतोय.
होईल होईल होईल, पबजीचं याड बी नीट होईल त्याचं, पण थोडा खर्चाचं काम आहे, थोडं खर्चाचं काम आहे.
बाबा तुम्ही खर्चाची काळजी करू नका, आम्ही सगळं काही तुमच्या
बर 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 बर, चालतंय चालतंय.
ए, जा रे बाबाच्या पाया पड जा. अरे उठ की का आता बाबाच्या दारात आला, उठ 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 लवकर उठ.
ये बालका, ये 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 पटकन.
बाबा बघ
अरे पण कुठं चाललाय?
जाग्याला येईल, जाग्याला येईल. आणा त्याला इकडे, असं इकडे आणा, आणा इकडे.
असं येडा करते बघा बाबा.
येईन जाग्याला. बाबाच्या दरबारात लय जण नीट झाल्यात. जय भैरवनाथ जय.
बाबा आता ह्यानं पोरग ठीक होईल का?
पोरग ठीक होईल, ठीक होईल हा बालक.
काय करायचं बाबा?
पाच पाच पकाची उलटी कोंबडी, दोन बोकड आणि पाचशे एक रुपये तुम्हाला दक्षिणा ठेवा लागन. या दरबारात सगळे नीट झाल्यात बाबाच्या. बाबावरच्या दरबार झालेली सगळी नीट होत्यात. आतापर्यंत हजारो लोक पंढरपूर भागातली बाबाच्या चरणी पाय धुवून चरणी पाणी पिऊन गेल्यात. नीट होईल, नीट होईल, नीट होईल बालक.
बाबा आता तुम्हाला पाचशे एक रुपये देतो, आमोशा रात्री तुम्हाला कोंबड देतो मग.
बर बर बालक, जशी तुझी इच्छा तशी बालक. जय भैरवनाथ, जय भैरवनाथ. या बालकाचं दुखणं बरं होऊन दे. ए भैरवनाथ, लाव बालका हा भस्म लाव, भैरवनाथाचा आहे, बरा होशील बालका. उठाव त्या पबजी वाल्याला इथं, उठव हा भस्म लाव. जय भैरवनाथ. उठव उठव, भस्म लाव त्याला, उठव. ए बालका शांत हो, शांत हो.
केळीवाले बाबा की केळीवाले बाबा की केळीवाले बाबा की
जय जय जय.
आईला बॅटरी कशी संपली?
आयला बाबाचा चमत्कार.
केळीवाले बाबा की केळीवाले बाबा की केळीवाले बाबा की.
जय हो जय हो जय हो.
बरं झाली बाबा आज गेली, आज दक्षिणा तर मोठा झाला.
आता काय एक क्वार्टरचं काम झालं मटणाचं. क्वार्टराचा आणि मटराचा आजच्या दिवसाचा प्रश्न संपला बाबा. चला.